हॅलो, हा भाऊ, अरे पाच मिनिटात आलो. अरे मोजून पाच मिनिटात. हे काय आत्ताच आंघोळ झाली. हा आलो आलो आलो, लगेच आलो. हा भाऊ, अरे काय चौकातच उभा आहे मी. अरे तूच दिसत नाही मला, मी चौकातच आहे. हा.
भाऊ, जरा गाडीची चावी दे की.
गाडीची चावी का रे?
जरा बाहेर जायचे.
अरे नेमकी आजच गाडी सर्व्हिसिंगला लावायची आहे. काल मागितली असते ना, शंभर टक्के दिली असते तुला. मी कधी नाही म्हणतो का? सॉरी बरं का, सॉरी बरं.
हो, जरा पैशाचं काम होईल का?
पैसे कधी लागत होते?
हा. आजच लागत होते जरा.
अरे भाऊ, सकाळी नाही बोलायचं का? अरे मी सकाळीच तर प्रितेशला पैसे दिले ना.
हा का?
त्याला दिले, त्याच्यामध्ये नाही तुम्ही खरंच तुला दिले असते.
हा ना?
सॉरी बरं का.
बरं बरं.
काय भाऊ, काल किती वाट बघितली, पार्टी देणार होता, आलाच नाही.
अरे भावड्या, मी कधी पार्टीला नाही म्हटलं का आयुष्यात? काल जरा सिरियस मॅटर झालता रे. आपला मित्र आहे ना सूरज, त्याचे सासू जरा ऍडमिट होते, तिकडे गेलतो नेमका.
माझी सासू ऍडमिट आणि मलाच माहित नाही.
अरे तो नाही, दुसरा सूरज, जोशांचा नाही का तो?
हा हा.
हा, येऊ का?
भाऊ, गॉगल तर लय भारी येतं का जरा इकडे?
अरे दिला असता, माझा नाही, मीच याचा घेतला अरे.
दे, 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 माझा गॉगल आहे, दे.
निघ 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 निघ.
ए,
बनवा बनवी अशी ही बनवा बनवी.